बब्बू, कुठे चाललो आपण?
आपल्या जुन्या घरी. पप्पा, आपल्याला ही गाडी घ्यायची आहे.
बऱ्याच दिवसानंतर आम्ही आपल्या जुन्या घरी गेलो. हे घर आणि या घराची खिडकी बऱ्याच जणांनी जुन्या शॉर्टमध्ये पाहिलीच असेल. आता उशीर झालाय, घरी जाऊन काय स्वयंपाक बनवायचा असं कारण भेटल्याने बायको हॉटेलमध्ये घेऊन आली.
आम्ही व्हेज मंचुरियन आणि पनीर बिर्याणी मागवली आहे.
बायकोला हॉटेलचं चांगलंच लागतं म्हणून बायकोचा रिव्ह्यू महत्त्वाचा नाही, खरं तर ह्या चिवताईचा रिव्ह्यू महत्त्वाचा आहे. आणि ही खोडीची चिवताई तोंडात घास जायच्या आधीच चांगलं लागतंय म्हणत मान हलवून मोकळी होते. ह्या बाबतीत पण ही बायकोवरच गेली वाटतं. खोडीची लेक म्हणते, पप्पा माझे मी बाळ होते तेव्हाचे व्हिडिओ दाखवा. हे बघा, हे बघा, खोडीची बघा आमची. स्वतःलाच लाड करते पाहिले का? आणि आपल्या चॅनलला काय करायचं?
सबस्क्राईब.